तर raj thackerayंची काल रात्री सोलापूरमध्ये झालेली सभा हा एक टॉकीज शो होता अशी टीका विनोद तावडेंनी केली. जर आमच्या योजना फसल्या असतील तर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिकांमध्ये होणारा भाजपचा विजय हे कशाचं प्रतीक आहे असा सवाल शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी विचारलाय. आणि raj thackeray नक्की कोणत्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत ते देखील त्यांनी जाहीर करावं असं देखील विनोद तावडे यावेळेस म्हणाले.
काल raj thackeray यांच्या टुरिंग टॉकीजचा सोलापूरला शो होता. त्या टुरिंग टॉकीजच्या सोलापूरच्या शोमध्ये त्यांनी पुन्हा जुन्याच सिने जुन्याच फिल्म दाखवल्या, म्हणजे मॅटिनी शो आपण बघतो तसे. आणि या जुन्याच शोमध्ये तेच आरोप, त्याच गोष्टी त्यांनी दाखवल्या. जर योजना फसल्या असत्या, जर आम्ही थापा मारल्या असत्या, तर त्यानंतर झालेल्या सगळ्या निवडणुका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, सगळ्या निवडणुकांमध्ये भाजपच जिंकत जातो आणि मनसे संपत जाते. याचं कारण काय? योजनांचं फलित म्हणजे लोकांचं मत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.